नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सरसेवा भरत्या असतात तर त्यासाठी लागणारे महत्त्वाचे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, आजचा पार्ट असणार आपला तीनशे बारावा. या पार्टमध्ये आपण जुलै नाही तर ऑगस्ट या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, सर्व I am P माहिती आपण इथे कव्हर केलेली आहे, ज्यामध्ये बघा पर्यायी प्रश्न देखील विचारले जातात आणि वन लाईनर, तर त्या अनुषंगाने परीक्षेला जेवढी काही माहिती विचारली जाते बघा तर ती सर्व माहिती आपण इथे कव्हर केलेली आहे. त्यासाठी व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तसेच टेलिग्राम चॅनल देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. त्या ठिकाणी आपण याचा पी डी एफ हा अपलोड करत असतो. प्रश्न पहिला आहे, विचारला जाऊ शकतो. प्रश्न काय आहे तर सर्वाधिक काळ गृहमंत्रीपद भूषवणारे नेते कोण ठरलेले आहेत? याचं उत्तर सांगण्याअगोदर काही दिवसांपूर्वी एक प्रश्न विचारला होता बघा, सर्वाधिक काळ पंतप्रधानपद भूषवणारे दुसरे नेते कोण ठरले आहेत? तर सर्वाधिक काळ पंतप्रधानपद भूषवणारे दुसरे नेते ठरले आहेत बघा नरेंद्र मोदी. लक्षात ठेवायचं, नरेंद्र मोदी पहिल्या क्रमांकावर आहेत बघा पंडित जवाहरलाल नेहरू, त्यांच्यानंतर दुसरे ठरले आहेत आता नरेंद्र मोदी. कोणाला मागे टाकलं त्यांनी तर इंदिरा गांधी यांना मागे टाकलं आहे. ते झालं पंतप्रधानपद. आता आपण पाहूया गृहमंत्रीपद. आता गृहमंत्रीपदाचा प्रश्न आहे तर सर्वाधिक काळ गृहमंत्रीपद भूषवणारे नेते कोण ठरलेले आहे? तर भारताचे सध्याचे केंद्रीय गृहमंत्री कोण आहेत? सर्वांना माहिती असेलच, तर अमित शहा हे सध्याचे गृहमंत्री आहेत आणि हे सर्वाधिक काळ गृहमंत्रीपद भूषवणारे नेते ठरलेले आहेत. दोन हजार एकोणीस पासून आतापर्यंत दोन हजार दोनशे अठ्ठावन्न एवढे दिवस त्यांनी गृहमंत्रीपद भूषवले असून इथून पुढे देखील ते राहणार आहेत. त्यांनी सध्या तरी राजीनामा दिलेला नाही. अगोदर या सर्वाधिक काळ गृहमंत्रीपद भूषवणारे नेते कोण होते? तर बघा त्याच पक्षाचे लालकृष्ण अडवाणी. अमित शहा कोणत्या पक्षाशी संबंधित आहे? तर बी जे पी, लक्षात ठेवा बी जे पी. तर याच पक्षाचे माजी गृहमंत्री होते बघा लालकृष्ण अडवाणी, हे सर्वाधिक काळ गृहमंत्रीपद भूषवणारे नेते होते. जवळपास दोन हजार दोनशे छप्पन्न दिवस एवढे त्यांनी गृहमंत्रीपद भूषवले होते, परंतु त्यांना ओव्हरटेक मारत गृहमंत्रीपद भूषवणारे अमित शहा हे पहिले नेते ठरलेले आहेत. दोन हजार दोनशे अठ्ठावन्न दिवस एवढे त्यांनी गृहमंत्रीपद आता त्यांनी भूषवलेलं आहे. तिसऱ्या क्रमांकावर आहेत गोविंद वल्लभ पंत, त्यांनी जवळपास दोन हजार दोनशे सत्तेचाळीस एवढे दिवस गृहमंत्रीपद भूषवलेले आहे. प्रश्न महत्त्वाचा विचारला जाऊ शकतो, सर्वाधिक काळ गृहमंत्रीपद भूषवणारे नेते कोण? तर अमित शहा, लक्षात ठेवायचं आहे. यांचा मतदार सांगायचा आहे तुम्हाला, मतदारसंघ कमेंट करून सांगा.
दुसरा प्रश्न आहे, गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणास प्रदान करण्यात आला? I am P प्रश्न, शंभर टक्के विचारण्यात येणारा प्रश्न. लता मंगेशकर पुरस्कारांवर बघा एकतरी प्रश्न हा विचारला जातो, रिपीटेड होणारा प्रश्न आहे. तर गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार दोन हजार पंचवीस हा कोणास प्रदान करण्यात आला? पुन्हा एकदा सांगतो, गानसम्राज्ञी आणि लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार दोन्ही वेगवेगळे आहेत, ते आपण पुढे कव्हर करणारच आहोत. सध्या पाहूया गानसम्राज्ञी. तर गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार दोन हजार पंचवीस हा पर्याय क गझल गायक आहेत बघा भीमराव पांचाळे. तर भीमराव पांचाळे यांना गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार दोन हजार पंचवीस हा नुकताच प्रदान करण्यात आलेला आहे. याचबरोबर बघा राज कपूर जीवनगौरव पुरस्कार हा अनुपम खेर, त्यानंतर कैलासवासी व्ही शांताराम जीवनगौरव पुरस्कार हा महेश मांजरेकर, त्यानंतर राज कपूर विशेष योगदान पुरस्कार काजोल देवगण आणि व्ही शांताराम विशेष योगदान पुरस्कार हा मुक्ता बर्वे. या गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कारासोबत हे वरीलपैकी चार महत्त्वाचे पुरस्कार देखील प्रदान करण्यात आलेले आहेत. याबाबत आपण सर्व माहिती टेलिग्रामवर अपलोड करणारच आहोत, लक्षात ठेवायचे. परंतु पाहण्यानंतर आणि ऐकल्यानंतर जे लक्षात राहतं बघा त्यामध्ये खूप फरक आहे. ऐकल्यानंतर जास्तीत जास्त आपल्याला लक्षात राहते. हे झालं त्यांच्यासोबत प्रदान केलेले महत्त्वाचे पुरस्कार. जर आपण मागचे तीन चार पुरस्कार पाहिले गानसम्रा गानसम्राज्ञी लता मंगेशकर, तर दोन हजार पंचवीसचा मिळालेला आहे भीमराव पांचाळे, दोन हजार चोवीसचा मिळाला होता अनुराधा पौडवाल यांना, दोन हजार तेवीसचा मिळाला होता सुरेश वाडकर यांना. लक्षात ठेवायचं, सुरेश वाडकर यांना विचारला होता बघा प्रश्न, सुरेश वाडकर दोन हजार तेवीसचा कोणास मिळाला होता तर बघा सुरेश वाडकर यांना. हे झालं गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार. आता आपण पाहूया लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार दोन हजार बावीस मध्ये यांचं निधन झालं होतं बघा लता मंगेशकर पुर म लता मंगेशकर यांचं. तर त्यांच्यानंतर आपल्या महाराष्ट्र शासनाने बघा लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कारची सुरुवात केली होती दोन हजार बावीस साली. दोन हजार बावीस साली बघा पहिला लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार हा प्रदान करण्यात आला होता. आता तो कोणास प्रदान करण्यात आला होता बघा, जवळपास रिपीट होणारा प्रश्न होता, तर तो होता नरेंद्र मोदी. दोन हजार बावीस साली लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार हा नरेंद्र मोदी यांना प्रदान करण्यात आला होता. त्यानंतर दोन हजार तेवीसचा आशा भोसले, दोन हजार चोवीसचा अमिताभ बच्चन आणि दोन हजार पंचवीसचा कुमार मंगलम बिर्ला यांना बघा प्रदान करण्यात आलेला आहे. हे झालं लता दीनानाथ मंगेशकर पुरस्काराबाबत सर्व माहिती कव्हर झालेली आहे, कन्फ्यूज होऊ नका. तिसरा प्रश्न आहे, चंद्र व मंगळावरील जीवनाचा अभ्यास करण्यासाठी इस्रोने कोठे होप स्टेशन उभारलेले आहे? तर चंद्र व मंगळावरील जीवनाचा अभ्यास करण्यासाठी इस्रोने पर्याय क लद्दाख या ठिकाणी बघा होप स्टेशन उभारलेले आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे.
इथे देखील प्रश्न हा विचारला जाऊ शकतो. कोठे उभारला आहे तर बघा लडाख या ठिकाणी. कशाचा तर चंद्र व मंगळावरील जीवनाचा अभ्यास करण्यासाठी. आता लडाखमध्ये कोठे तर चोकार, चोकार या खोऱ्यामध्ये हे होप स्टेशन बघा उभारलेले आहे. कोणाच्या हस्ते याचे उद्घाटन पार पडले तर व्ही नारायणन, जे इस्रोचे सध्याचे अध्यक्ष आहेत बघा व्ही नारायणन, तर यांच्या हस्ते एकतीस जुलैला या प्रक प्रकल्पाचे उद्घाटन नुकतंच पार पडलेले आहे. आता प्रकल्पाचे संचालन कोण पाहणार आहे तर बघा human space flight centre, human space flight centre हे प्रकल्पाचे संचालन पाहणार आहेत. लक्षात ठेवायचं आहे. उभारलं कोणी आहे तर इस्रोने. आता इस्रोबाबत माहिती पाहिली तर इस्रोची स्थापना झाली होती एकोणीसशे एकोणसत्तर साली. मुख्यालय आहे बंगळुरू या ठिकाणी आणि इस्रोचे पहिले अध्यक्ष होते विक्रम साराभाई. लक्षात ठेवायचं आहे विक्रम साराभाई. यावर देखील प्रश्न भरपूर वेळा विचारलेला आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोचा फुल फॉर्म आहे. चौथा प्रश्न आहे, सशस्त्र सीमा बल एस एस बीचे नवे सव्वीसावे महासंचालक कोण बनले आहेत? तर सशस्त्र सीमा बल एस एस बीचे नवे सव्वीसावे महासंचालक हे पर्याय ब संजय सिंघल, संजय सिंघल बनले आहेत बघा संजय सिंघल. पाचवा महत्त्वाचा प्रश्न, ए आय आधारित रस्ता सुरक्षा प्रकल्प सुरू करणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरलेले आहे? तर पर्याय क उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश हे ए आय आधारित रस्ता सुरक्षा प्रकल्प सुरू करणारे देशातील पहिले राज्य ठरलेले आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री कोण आहेत? योगी आदित्यनाथ. आनंदीबेन पटेल हे सध्याचे राज्यपाल आहेत उत्तर प्रदेशचे. लखनौ ही राजधानी आहे. सहावा प्रश्न आहे, नुकतंच निधन झालेले आदिवासी नेते शिबू सोरेन कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री होते? महत्त्वाचा प्रश्न आहे. कधी कधी प्रश्न विचारला जाईल, आदिवासी नेते खालीलपैकी कोण? तर शिबू सोरेन हे आदिवासी नेते आहेत ज्यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. प्रश्न काय आहे तर ते कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री होते? तर ते होते बघा पर्याय क झारखंड. नुकतंच निधन झालेले शिबू सोरेन हे झारखंड राज्याचे मुख्यमंत्री होते बघा झारखंड राज्याचे. त्यांना दिशोम गुरुजी व गुरुजी या नावाने देखील ओळखले जात होते बघा, दिशोम गुरुजी किंवा गुरुजी या नावाने ओळख होती. एकोणीसशे बहात्तर साली झारखंड मुक्ती मोर्चा म्हणजेच जे एम एम हा जो काही पक्ष आहे बघा, तर या पक्षाची त्यांनी स्थापना केली होती. लक्षात ठेवायचा प्रश्न विचारला जाऊ शकतो, झारखंड मुक्ती मोर्चाची स्थापना कोणी केली होती? तर बघा शिबू सोरेन यांनी केली होती एकोणीसशे बहात्तर साली. आता या पक्षाचा उद्देश काय होता? तर बिहारमधून स्वतंत्र झारखंड राज्याची निर्मिती करण्यासाठी या पक्षाची स्थापना ही करण्यात आली होती. त्यानंतर जर महत्त्वाचं योगदान पाहिलं तर संथाल आदिवासींच्या जमिनी परत मिळवण्यासाठी त्यांनी लढा दिला होता बघा. प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर संथाल आदिवासींच्या जमिनी परत मिळवण्यासाठी त्यांनी लढा दिला होता. हा प्रश्न बघा पर्यायांमध्ये विचारला जाऊ शकतो.
त्या प्रश्न काय असा असेल तर बघा, झारखंड मुक्ती मोर्चाची स्थापना शिबू सोरेन यांनी केली होती. संथाल आदिवासींच्या जमिनी परत मिळवण्यासाठी त्यांनी लढा दिला होता आणि ते दोन वेळा मुख्यमंत्री होते. हे पर्याय चुकीचा आहे, तर असा प्रश्न विचारला जाऊ शकतो, खालीलपैकी कोणता पर्याय हा चुकीचा आहे किंवा खालीलपैकी कोणते पर्याय बरोबर आहेत, यापैकी असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यासाठी आपल्याला सर्व माहिती लक्षात ठेवायची आहे. ते झारखंडचे तीन वेळा मुख्यमंत्री होते, दोन वेळा नाही. त्यानंतर दुमका मतदारसंघातून लक्षात ठेवायचं आहे, दुमका मतदारसंघातून एकोणीसशे ऐंशी ते दोन हजार एकोणीस या काळामध्ये ते आठ वेळा लोकसभेवर निवडून गेले होते आणि दोन वेळा राज्यसभा खासदार देखील होते. बघा, आठ वेळा लोकसभेवर निवडून आणि दोन वेळा राज्यसभा खासदार होते. आणि सध्या यांचा जो काही मुलगा आहे बघा हेमंत सोरेन, तर हेमंत सोरेन हाच बघा झारखंडचा सध्याचा मुख्यमंत्री आहे. बघा, झारखंडचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत तर हेमंत सोरेन. झारखंडची राजधानी कमेंट करून सांगायची आहे. सातवा प्रश्न आहे, पहिला बुद्धिबळ ई स्पोर्ट्स वर्ल्ड कप दोन हजार पंचवीस हा नुकतंच कोणी जिंकला? तर पहिला बुद्धिबळ ई स्पोर्ट्स वर्ल्ड कप दोन हजार पंचवीस हा नुकतंच पर्याय अ मॅग्नस कार्लसन. बघा, मॅग्नस कार्लसन यांनी जिंकलेला आहे. मॅग्नस कार्लसन. दिव्या देशमुख नाव लक्षात ठेवायचं आहे. दिव्या देशमुख भारताची पहिली महिला विश्वविजेतेपद जिंकणारी बुद्धिबळपटू ठरलेले बघा. फाईड वर्ल्ड रॅपिड चेस जे काय आहे बघा विश्वविजेतेपद बुद्धिबळ तर ते जिंकणारी पहिली भारतीय महिला बुद्धिबळपटू कोण ठरलेले आहेत बघा दिव्या देशमुख. लक्षात ठेवायचा शंभर टक्के प्रश्न हा येणाऱ्या भरतीमध्ये पडणार म्हणजे पडणार. सध्या पाहूया ई स्पोर्ट्स वर्ल्ड कप दोन हजार पंचवीस, तर याचे आयोजन करण्यात आले होते Riyadh Saudi Arabia, Riyadh Saudi Arabia या ठिकाणी त्याचे आयोजन करण्यात आले होते. ही स्पर्धा ऑनलाईन स्वरूपात खेळली गेली होती बघा, ऑनलाईन स्वरूपात. त्यानंतर उपविजेते कोण आहे तर अलीरेझा फिरोजा, जे फ्रान्स या देशाचे आहेत बघा, फ्रान्स. तर या फ्रान्स देशाच्या अलीरेझा फिरोजा यांना हरवत बघा नॉर्वेचे मॅग्नस कार्लसन हे विजेते ठरलेले आहेत. नॉर्वे, मॅग्नस कार्लसन कोणत्या देशाचे आहेत तर नॉर्वे. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकावर कोण आहेत तर तिसऱ्या क्रमांकावर आहेत हिकारू नाकामुरा. हिकारू नाकामुरा हे तिसऱ्या क्रमांकावर आहेत. त्यांनी अर्जुन एरिगेसीचा पराभव करत बघा तिसरे स्थान पटकावलेले आहे. अर्जुन एरिगेसी आपल्या भारताचे आहेत बघा, अर्जुन एरिगेसी, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर एक प्रश्न विचारला जाऊ शकतो, जे काही मॅग्नस कार्लसन आहेत बघा, तर त्यांनी कोणत्या संघाचे प्रतिनिधित्व केले होते तर बघा त्यांनी टीम लिक्विड, टीम लिक्विडचे प्रतिनिधित्व हे मॅग्नस कार्लसन यांनी केले होते आणि अलीरेझा फिरोजा यांनी टीम फाल्कन, लक्षात ठेवायचं आहे, टीम फाल्कन याचे नेतृत्व केले होते. प्रश्न विचारला जाऊ शकतो, टीम फाल्कनचे नेतृत्व कोणी केले होते? तर अलीरेझा फिरोजा आणि टीम लिक्विडचे प्रतिनिधित्व केले होते मॅग्नस कार्लसन, जो या स्पर्धेचा विजेता ठरलेला आहे. आठवा आणि महत्त्वाचा शेवटचा प्रश्न, यावर एक तरी प्रश्न येणाऱ्या भरतीमध्ये पाहायला मिळेल. यावर अशी माहिती आपण काढलेली आहे बघा, जी परीक्षेमध्ये कुठलाही प्रश्न विचारू द्या त्याचं उत्तर आपल्याला येणारच, अशी माहिती याबाबत याबाबत आपण सर्व कव्हर केलेली आहे. प्रश्न काय आहे? सत्यपाल मलिक महत्त्वाचा प्रश्न आहे, ते का तर ते आपण पुढे कव्हर करणारच आहोत. तर सत्यपाल मलिक यांचे निधन झाले असून, इथे असेल झालंय, सॉरी, तर असून आहे. तर सत्यपाल मलिक यांचे निधन नुकतंच झाले असून ते कोणत्या केंद्रशासित प्रदेशाचे माजी राज्यपाल होते किंवा शेवटचे राज्यपाल होते असं देखील आपण म्हणू शकतो. तर सत्यपाल मलिक यांचे निधन झाले असून ते पर्याय ड जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाचे माजी आणि शेवटचे राज्यपाल होते. हा प्रश्न महत्त्वाचा विचारला जाऊ शकतो. जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाचे शेवटचे राज्यपाल कोण असा प्रश्न विचारला तर नाव लक्षात ठेवायचं आहे सत्यपाल मलिक हे जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाचे शेवटचे राज्यपाल आहेत. दोन हजार अठरा ते दोन हजार एकोणीस दरम्यान ते जम्मू आणि काश्मीरचे शेवटचे दहावे राज्यपाल होते. कितवे? तर दहावे, शेवटचे दहावे राज्यपाल. त्यांच्या कार्यकाळातच पाच ऑगस्ट दोन हजार एकोणीसला तीनशे सत्तर कलम रद्द करण्यात आले होते. हा महत्त्वाचा प्रश्न आणि यासाठी सत्यपाल मलिक हे नाव आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. कोणाच्या कार्यकाळांमध्ये बघा जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशामधून बघा तीनशे सत्तर कलम हे रद्द करण्यात आलं होतं. तर सत्यमालिक सत्यपाल मलिक यांच्या कार्यकाळातच बघा जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशातून बघा तीनशे सत्तर कलम रद्द करण्यात आलं होतं. आणि पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीसला जवळपास कलम तीनशे सत्तर हटवल्यानंतर त्याचा सहावा जो काही वर्धापन दिवस होता बघा दोन हजार पंचवीसचा पाच ऑगस्टला, तर याच दिवशी त्यांचं बघा निधन झालेलं आहे. पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीसला त्यांचं निधन झालेलं आहे. लक्षात ठेवायचं आहे, विचारला जाऊ शकतो प्रश्न. त्यानंतर हे पद धारण करणारे पहिले राजकारणी, लक्षात ठेवायचं आहे, हे पद धारण करणारे पहिले राजकारणी. त्याचं कारण काय, तर हे जे काही पद होतं बघा तर ते पद पूर्वी I A S अधिकाऱ्यांकडे होते. लक्षात ठेवायचं आहे, I A S अधिकाऱ्यांकडे. इथे देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो, राज्यपाल पद भूषवणारे पहिले कोण, तर लक्षात ठेवायचं आहे धारण करणारे, लक्षात ठेवायचं आहे सत्यपाल मलिक, कारण हे पद पूर्वी I A S अधिकाऱ्यांकडे होतं. जर त्यांचा आपण कार्यभार पाहिला तर दोन हजार सतरा ते अठरा ते बिहार राज्याचे राज्यपाल होते. दोन हजार अठरामध्ये ते ओडिसाचे राज्यपाल बनले, जो अतिरिक्त कार्यभार त्यांच्यावर सोपवण्यात आला होता. इथे प्रश्न विचारला जाऊ शकतो बघा, खालीलपैकी कोणत्या राज्याचे ते राज्यपाल नव्हते, त्यासाठी हे सर्व राज्य आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत.
सुरुवात बिहार राज्यपाल दोन हजार सतरा अठराला ते बिहारचे राज्यपाल होते. दोन हजार अठराला अतिरिक्त कार्यभार हा सोपवण्यात आला होता ओडिसा राज्याचा. त्यानंतर दोन हजार अठरा एकोणीस जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाचे ते राज्यपाल बनले आणि त्यावेळी कलम तीनशे सत्तर हे रद्द करण्यात आले होते. त्यानंतर दोन हजार एकोणीस ते वीस या दरम्यान ते गोव्याचे राज्यपाल होते. दोन हजार वीस ते बावीस या दरम्यान ते मेघालयचे राज्यपाल होते. बघा, लक्षात ठेवायचं आहे, मेघालयचे राज्यपाल. त्यानंतर जर त्यांची राजकीय कारकीर्द पाहिली आपण तर एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते सत्याहत्तरमध्ये ते यू पी विधानसभेचे आमदार बनले होते. बघा, पहिल्यांदाच ते आमदार बनले होते एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते सत्याहत्तर उत्तर प्रदेश विधानसभेचे आमदार, लक्षात ठेवायचे. त्यानंतर एकोणीसशे ऐंशी ते शहाऐंशी व एकोणीसशे शहाऐंशी ते एकोणनव्वद या दरम्यान ते राज्यसभेचे खासदार होते. बघा, त्यानंतर एकोणीसशे ऐंशीमध्ये त्यांचा काँग्रेसमध्ये सहभाग झाला, काँग्रेसमध्ये ते सहभागी झाले आणि बोफोर्स घोटाळ्यानंतर त्यांनी एकोणीसशे सत्त्याऐंशी साली काँग्रेस पक्ष सोडला. लक्षात ठेवायचं आहे, बोफोर्स घोटाळा जो झाला होता बघा एकोणीसशे सत्त्याऐंशी साली, तर त्यावेळी सत्यपाल मलिक यांनी काँग्रेस पक्ष सोडला होता. एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये त्यांनी जनमोर्चाची स्थापना केली. नंतर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये जनता दलामध्ये ते विलीन झाले. जो काही पक्ष होता बघा तर तो जनता दलामध्ये विलीन झाला आणि दोन हजार चारमध्ये बी जे पीमध्ये त्यांनी सहभाग घेतला, म्हणजे बी जे पीमध्ये पक्षप्रवेश केला आणि दोन हजार बारा साली ते बी जे पीचे राष्ट्रीय उपाध्यक्ष देखील बनले होते. एवढी त्यांची कारकीर्द आहे. यावर पर्यायांमध्ये प्रश्न विचारला जातो बघा, त्यासाठी सर्व माहिती आपल्याला लक्षात ठेवायची आहे. यावर स्पेशल व्हिडिओ आपण घेणारच आहोत, त्यामध्ये सर्व माहिती आपण कव्हर करणारच आहोत, जे आपण दिसेल बघा लिहिलेली माहिती आपण त्यामध्ये कव्हर करणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक देखील करायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.